हॅलो.
हॅलो, हा गायकवाड साहेब बोला ना.
सर सर पत्रकार गायकवाड शिवाजीराव बोलतो.
हां बोला ना गायकवाडजी, नंबर आहे.
प्रकाश प्रकाश ससाने ससाने बोलता ना?
हो हो, ससाने प्रकाश बोलतो.
बरं बरं. आपली उमेदवारी कितव्या प्रभागामध्ये आहे?
माझी उमेदवारी प्रभाग क्रमांक तीन मध्ये आहे, ओपन पुरुषामधून.
बरं, कोणत्या पक्षाकडून आहे तुमची उमेदवारी?
माझी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे मी प्रभाग तीनचा.
बरं. कालचा जो प्रसंग घडला ते माझ्या मी डोळ्याने पाहिलं आहे.
हां
ज्यावेळेस महाविकास आघाडीच्या प्रचारासाठी अमित देशमुख साहेब आले होते, त्या स्टेजवर तुम्ही निर्भयपणे गेलात आणि साहेबांना पुष्पहार देऊन सर्व मान्यवरांना तुम्ही अभिवादन केलं.
हां हो.
विशेष म्हणजे त्यांच्या हात जोडून तुम्ही पाया पडलात त्या ठिकाणी.
हो, सत्य आहे.
आणि त्यांनी तर तुमच्याबद्दल पत्र काढलेलं आहे की तुम्हाला या पक्षामधून निलंबन करण्यात आले म्हणून. नेमकं हे विसंगती कशासाठी आहे?
कस
काय नेमकं चाललंय?
कसं आहे डॉक्टर, कसं आहे गायकवाड साहेब की काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी दिलेली आहे.
हां हां
बी फॉर्म लावून उमेदवार काँग्रेस पक्षाचा हा ससाने प्रकाश आहे हे सिद्ध केलेलं आहे.
बर
छाननी झालेली आहे. छाननी होऊन विड्रॉलची तारीख होती, ती विड्रॉलची तारीख पण निघून गेलेली आहे.
हां बर
एवढ्या सगळ्या प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला पण माहीतच आहे ह्या प्रक्रिया कायदेविषयक की आता ह्या पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर एखादा उमेदवार हा कॅन्सल होतो का किंवा त्याच्यावर एखादी कारवाई पक्षाची चालते का?
हां बर
<coughs> आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो गायकवाड साहेब की असं असं ठरलं होतं की कदाचित काँग्रेस पक्षाची या ठिकाणी आघाडीच होणार नाही शहरामध्ये आणि स्वतंत्र निवडणूक लढावं लागते का काय अशी परिस्थिती होती.
हं. हां बर
मग त्यावेळेस प्रभाग क्रमांक तीन हा ओपन पुरुष होता आणि ओबीसी महिला असं आरक्षण पडलं होतं.
हं, हं. हं. हं.
मग ओपन पुरुषातून लढणार कोण? कोणीच कार्यकर्ता नको.
हं.
आरक्षण तर सुटलेलं नाही.
हं.
एस सी मधून आपण लढायच्या तयारीत होतो पण आरक्षण सुटलं नसल्यामुळे आपण हतबल झालो.
हं.
मग मी सांगितलं पक्षांना, जर कोणीच जर कार्यकर्ता भेटत नसेल तर मी आहे त्या ठिकाणी, निवडणूक लढलेली आहे ह्यापूर्वी आणि नऊशे पन्नास मतं मला काँग्रेसच्याच चिन्हावर मिळालेले आहेत आणि मी निवडणूक लढायला तयार आहे आणि निवडणूक मी ताकदीने लढेल आणि पक्षाचा झेंडा आणि पक्षाला मतं चांगले मिळवून देईल असं मी पक्षश्रेष्ठीला सांगितलं.
हं.
त्यानंतर माझी उमेदवारी त्यांनी ठीक आहे तुम्ही लागा का मला असे बोलले.
बर
मग नंतर आघाडी झाली अचानक.
हं, हं. हं.
आघाडी झाल्यानंतर आघाडीमध्ये <coughs> आघाडीचे जे नेते आहेत विनायकराव पाटील साहेब, त्यांनी सांगितले की इतराज केंद्रे आहेत, त्यांनी जर तयार झाले किंवा त्यांनी निवडणूक जर लढतो म्हणले तर त्यांना आपण तिकीट देऊ, नाही तर मग प्रकाश तर आहेच.
हं. हं. हं.
बर बर.
मग त्याच्या <coughs> त्याच्यानंतर मग केंद्र साहेबांनी तर निवडणूक लढण्यास नकार दिला साफ.
हम्म हम्म.
मग मी म्हणलं आता मला द्या तिकीट आघाडीतलं.
हम्म हम्म.
पण साहेबांनी काही माहीत काय झालं, साहेबांनी दुसऱ्या उमेदवारांची शिफारस केली आणि माझ्यासारख्या सच्च्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यावर अन्याय होत होता.
हम्म.
मग मी काँग्रेस पक्षाच्या पक्षश्रेष्ठीकडे हेमंत पाटील साहेब असतील, श्याम महाजन साहेब असतील, चंद्रकांतजी मध्य साहेब असतील तालुका अध्यक्ष, आमचे डॉक्टर गणेश कदम साहेब असतील, कलीमुद्दीन अहमद साहेब असतील, शहर अध्यक्ष विकास महाजन असतील, ह्या सर्वांना मी विनंती केली की मी पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि मला पक्षाचा बी फॉर्म देऊन मला पक्षाचा अधिकृत उमेदवार करावा आणि मी त्या ठिकाणी त्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये ओपनच्या जागेमध्ये मैत्रीपूर्ण लढत लढायला तयार आहे.
हम्म. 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 बर. हम्म हम्म. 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 बर बर.
साहेबांना ज्यांना उमेदवाराचे त्यांनी खुशाल द्यावी द्यावी पण माझ्यावर अन्याय नको म्हणून मी ती उमेदवारी घेतली, मागून घेतली आणि मी ताकदीने पक्षाचं काम करत आहे.
हम्म. बर बर.
पण त्याच्यामध्येच एक घटना अशी घडली <coughs> की विलास शेट्टे साहेब हे आघाडीचे उमेदवार होते अध्यक्षपदाचे.
बर. हम्म. हम्म हम्म हम्म. बरोबर.
काय झालं, काय घटना घडली माहीत नाही, त्यांनी फॉर्म विड्रॉल करून घेतला.
हम्म.
पण माझ्यासारखा गरीब कार्यकर्त्याचा फॉर्म मी जे मागून घेतला होता मैत्रीपूर्ण लढत लढायला, ते फॉर्म मी टेकवला.
हम्म.
माझा विड्रॉल झालेला नाही आणि मला विड्रॉल करून घ्या असे पक्षश्रेष्ठींनी सांगितला होता.
बर. हां.
पण एखाद्या कार्यकर्त्याला तयार होण्यासाठी वीस ते पंचवीस वर्ष लागतात, दहा ते पंधरा वर्षाचा कार्यकाल निघून जातो चांगला कार्यकर्ता तयार व्हायला.
हां हां. हां. हम्म हम्म हम्म.
आणि फॉर्म भरून पक्षाचा पक्षश्रेष्ठीने दिलेला बी फॉर्म लावून फॉर्म भरलेला जर फॉर्म विड्रॉल झाला तर तो कार्यकर्ता एका दिवसामध्ये संपून जातो.
हां. बर.
आणि पक्षश्रेष्ठी <coughs> जे आमचे निरीक्षक आहेत प्रमोद जाधव साहेब, डी सी सी बँकेचे व्हाईस चेअरमन, त्यांना पण मी हेच बोललो.
हां. बर. बर. हम्म हम्म.
विड्रॉलची तारीख झाल्यानंतर त्यांनी बोलवून घेतलं आणि सांगितलं की काँग्रेस पक्षाला आपल्याला तालुका अध्यक्ष जे आहेत मध्य साहेब यांनी तुम्हाला सांगितलं होतं फॉर्म विड्रॉल करून घेण्यासाठी.
बर. हम्म. हम्म.
मी म्हणलं हो सांगितलं होतं. आणि आपल्याला <coughs> ह्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कलीमुद्दीन अहमद साहेब यांना उमेदवारी दिली आहे आणि तुम्ही फॉर्म विड्रॉल करून घ्यायला पाहिजे होता.
हम्म हम्म. हम्म.
मी त्यांना सवाल केला, साहेब कदाचित आज निवडणुकीमध्ये आपली आघाडी झाल्यात, आघाडी भविष्यामध्ये होतील किंवा न होतील, पण माझ्यासारखा कार्यकर्ता फॉर्म विड्रॉल करून घेतल्याच्या नंतर लोकांमध्ये जाऊन मतं मागू शकणार नाही किंवा काँग्रेस पक्षाचा झेंडा घेऊन उभा टाकू शकणार नाही.
हम्म. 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 बर.
भविष्यात जर आघाडी नाही झाली तर काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता संपून जाईल ना.
हां.
आणि त्या त्या एका गोष्टीमुळे मी त्यांना सांगितलं की लोकसभेमध्ये प्रकाश ससानेंनी त्यांच्या पण जातीचा उमेदवार होता सुधाकर शृंगारे, पण मी विचारधारा काँग्रेसची सोडली नाही, काँग्रेस पक्षासोबत राहिलो आणि हेलिकॉप्टरचे जेवढे बी परवाने असतील, जेवढे सभेच्या परवाने असतील, हे ससाने प्रकाशनेच काढलेले आहेत तसल्या उन्हामध्ये फिरून.
बरोबर. हं. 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 हं, हं.
आणि माझी उमेदवारी खूप सक्षम उमेदवारी आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये सर्व सर्व नौके उमेदवार आहेत आणि जे कोणी उमेदवार <coughs> यापूर्वी निवडणुका लढल्यात त्यांनी बघा त्यांचे पक्ष किती बदललेत, यापूर्वी कोण्या कोण्या पक्षाच्या चिन्हावर त्यांनी निवडणुका लढल्या होत्या.
हं. बर. बर. बर.
दोन हजार अकरा मध्ये विनायकराव पाटील साहेबांनीच मला तिकीट दिलं होतं.
बर.
त्यावेळेस काँग्रेस पक्षामध्ये साहेब नेते होते आणि साहेबांनी तिकीट दिलं होतं.
हां.
त्यावेळेस नऊशे पन्नास मते मला पडले होते. त्यावेळेस तर राजकारण कशासोबत खातात हे पण माहीत नव्हतं.
बर.
आज तर चौदा वर्षाचा कार्यकाल निघून गेलाय. अमित भैया पालकमंत्री असताना आणि आघाडीमधले आमचे नेते त्यावेळेस बाबासाहेब पाटील साहेब आणि काँग्रेसची आघाडी होती, ते आमदार होते, त्यांच्या लेटर पॅडवर अमित भैयाकडे शिफारस गेली, त्यामध्ये प्रकाश ससानेचं नाव होतं संजय गांधी निराधार निराधार कमिटीवर आणि ते ओपन मधून निराधार कमिटीवर मी होतो आणि लोकांचे कामं केलेत मी आणि त्या विश्वासावर मी ओपन मध्ये फॉर्म भरून आज लढत आहे.
हं, हं. हं. हं, हं. हं. बरोबर. बरोबर. हं, हं. मग काल जे तुम्ही त्यांना शब्द दिलात त्या शब्दावर तुम्हाला काय उत्तर दिले अमित देशमुखांनी?
साहेबांनी सांगितलं, मी त्यांना सांगितलं मी प्रभाग क्रमांक तीनचा अधिकृत उमेदवार आहे ससाने प्रकाश, ओपन पुरुषांमधून लढत आहे.
हां हां हां. हं. हां.
साहेबांनी सांगितलं very good, best of luck, तुम्ही लढा, पक्ष तुमच्या पाठीमागं आहे.
हं, हं. मला यासाठी हा प्रश्न विचारावा लागला की साहेबांना तुम्हाला निलंबित केल्याचं पत्र काढलं हे माहित नव्हतं का अमित देशमुखांना?
कदाचित
तुम्हाला सांगायची गरज का पडली तिथे? काल स्टेजवरती जाऊन तुम्हाला सांगण्याची गरज का पडली?
कदाचित ते पत्र साहेबांना माहीत पण नसेल आणि साहेब तुम्हाला माहीत आहे की हे पत्र इथल्या इथं फुसकं असलं पत्र काय कामाचं आहे.
हां. हां. हां.
पक्षाने बी फॉर्म लावलाय, पक्षाने उमेदवारी दिली आहे, छाननी झाल्या, छाननीमध्ये फॉर्म टिकलेला आहे, छाननी होऊन पुन्हा परत विड्रॉलची तारीख आली होती, विड्रॉलची तारीखमध्ये फॉर्म विड्रॉल झालेला नाही, मग तो आम्ही अधिकृत पक्षाचा उमेदवार ठरतो ना ससाने प्रकाश, त्याला तुम्ही असे पत्र देऊन एका कागदावर लेटर पॅडवर नाही चालत ना, ते कोण्या नियमामध्ये बसते मला सांगा ना तुम्ही.
हां. हं. हं. हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि राहिला विषय आघाडीचा, आघाडीच कदाचित झाली नसेल तर झाली नसती तर प्रकाश ससानेच उमेदवार असताना काँग्रेस पक्षाचा, म्हणजे बळी देण्यासाठी आम्ही का पक्षांना आणि विजयी होण्यासाठी दुसऱ्यांना,
हं. नक्कीच. हं, हं. हं. हं.
ह्या प्रभागामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत, त्यामध्ये बौद्ध समाजाचे मत दोन नंबरला आहेत.
बर.
त्यानंतर ओबीसी समाजाचा खूप मोठा वर्ग आहे. आणि मला पक्षाने सांगितले की तुम्ही नेत्यांचे फोटो वापरू नका.
बर.
ज्या नेत्यांना आपण राजकारणात आदर्श मानतो असे लोकनेते विलासराव देशमुख साहेब, लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या सभा पण लहानपणापासून आपण ऐकलेल्या आहेत मी.
बर.
आणि ह्यांचा प्रभाव होता आपल्यावर. ह्या दोन नेत्यांचा फोटो माझ्या डोळ्यासमोर आला. आता पक्षांचा तर नेत्याचा फोटो आपल्याला वापरायचे नाहीत किंवा ते सांगत नाहीत, टाकू नका म्हणून सांगतात फोटो, कुणाचा फोटो टाकायचा? तर ज्या नेत्यामुळं कधीच सामाजिक सलोखा बिघडला नाही, कधीच ओबीसी मराठा असा वाद कधीच ह्यांच्या हयातीत लागला नाही, असे आदर्श नेते, विकास पुरुष, विकासाचे महामेरू, अशा दोन नेत्याचे फोटो मी टाकून आज जनतेसमोर जाऊन मतं मागत आहे.
खूप खूप धन्यवाद प्रकाशजी. आपण हा
आणि सर सर तुम्हाला मी सांगतो, निवडणुका येतील, निवडणुका जातील, पण प्रामाणिक कार्यकर्त्याला हा पक्षाने न्याय दिला पाहिजे, त्याला बीफॉर्म दिला पाहिजे आणि जनतेसमोर त्या उमेदवाराला लॉन्च केलं पाहिजे की हा उमेदवार आमच्या पक्षाचा आहे.
बर,
जनता ठरवेल, मतदार ठरवतील की त्याला काय करायचे, किती मतं द्यायचे, विजयी करायचे का पराजय करायचे, हा जनतेच्या हातात आहे.
नक्कीच प्रकाशजी, ही माहिती खऱ्या अर्थानं तुम्ही आवाज बहुजनांचा न्यूजच्या माध्यमातून आम्हाला सर्व मतदारांपर्यंत पोहोचविण्याची सुद्धा संधी दिली की नेमकं अहमदपूरमधल्या प्रभाग तीन क्रमांकाच्या उमेदवारासोबत नेमकं काय होतंय हे पाहणं आम्हाला गरजेचं होतं आणि सविस्तर अशी माहिती दिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
आवाज बहुजनांचा.